बांगलादेशी आढळल्यास संपर्क साधा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांचं आवाहन. भारतात बेकायदेशीररित्या वास्तव्य करणारे बांगलादेशी तसेच परदेशी नागरिक मोठ्या प्रमाणात आढळून येत आहेत. कोणत्याही वैध कागदपत्रांशिवाय बेकायदेशीर वास्तव्यास असणाऱ्यांविरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आपल्या आजूबाजूला असे विनापरवाना परदेशी नागरिक किंवा बांगलादेशी वास्तव्य करताना आढळून येत असतील किंवा तसा संशय आला असेल तर त्याबाबत तत्काळ पनवेल तालुका पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. पोलीस ठाण्यात समक्ष येऊन किंवा फोनद्वारे कोणत्याही मार्गाने माहिती दिली तर माहिती देणाऱ्याचं नाव गुप्त ठेवलं जाईल. देशाच्या सुरक्षेसाठी असणाऱ्यांविरोधात नागरिकांनी जागरूक राहावं असं आवाहन पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांनी केलंय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे, पनवेल तालुका पोलीस स्टेशन याद्वारे जनतेला आवाहन करतो की परदेशी नागरिक कायदा तसेच पारपत्र अधिनियम याचा भंग करून कोणीही परदेशी नागरिक अगर बांगलादेशी नागरिक आपल्या आसपासच्या परिसरात वास्तव्य करत असतील अगर काम करत असतील, याबाबत आपल्याला कोणत्याही स्वरूपाची माहिती मिळाल्यास तात्काळ आपण पनवेल तालुका पोलीस स्टेशन यांना फोनद्वारे अगर प्रत्यक्ष भेटून अगर कोणत्याही माध्यमाद्वारे आम्हाला कळवून द्यावे, जेणेकरून आम्हाला अशा लोकांच्यावर, बेकायदेशीर राहणाऱ्या लोकांच्यावर, काम करणाऱ्या लोकांच्यावर कायदेशीर कारवाई करणे सुकर होईल. आपले नाव गुपित ठेवण्यात येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.